नमस्कार. हा जो आपल्याला जल्लोष दिसतोय, हे प्रभात फेरी दिसते, हे सगळे जोश दिसतोय, हा जोश आहे मुंडे साहेबांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचा. लोकांनी अक्षरशः लेझीम वगैरे खेळून, गावामधल्या लोकांनी ढोल ताशे लावून मुंडे साहेबांच्या जयंतीचा अत्यंत अत्यंत सुंदर कार्यक्रम केले, अन्नदान केलं, मंदिरामध्ये कार्यक्रम घेतले. एक झलक लोकांनी मला पाठवली आहे. असे असंख्य व्हिडिओ आणि फोटो माझ्याकडे आलेले आहेत. तरुण मुलं आहेत, लहान मुलं आहेत, वयोवृद्ध आहेत, महिला आहेत, नाचतायत, गातायत, जल्लोष करतायत आणि अक्षरशः मुंडे साहेबांचा वाढदिवस अत्यंत प्रेमाने रात्रीपर्यंत, म्हणजे सकाळपासून रात्रीपर्यंत साजरा करत आहेत. डॉल्बी लावून लावून रॅली करत आहेत. किती किती कौतुक मला वाटतंय की एक मुलगी म्हणून किती जोश या मुलांमध्ये. आणि हे बघा, हे लेकरू कसं मुंडे साहेबांच्या फोटोला डोकं ठेवून नमस्कार करतंय. एका मुलीला अजून काय पाहिजे? वडिलांच्या जाण्यानंतर दहा वर्ष होऊन गेले तरीही लोक एवढं प्रेम मुंडे साहेबांवर करतायत. मुंडे साहेबांच्या आणि या तरुण पिढीच्या, या चिमुकल्यांच्या मधला दुवा बनण्याचं भाग्य मला लाभलं. गोपीनाथ गड बनवण्याचं भाग्य मला लाभलं आणि गोपीनाथ गडाची जयंती डिसेंट्रलाइज करून गावागावामध्ये, खेड्यामध्ये, प्रत्येक मनामध्ये, हृदयामध्ये ती साजरी होत आहे. लोक श्रमदान करत आहेत, रक्तदान करत आहेत आणि मुंडे साहेबांची जयंती प्रत्येक क्षणाक्षणात, प्रत्येक मनामनात साजरी होत आहे. यापेक्षा एका लेकीला आणखी काय पाहायचं आहे?